नाही पूजा, नाही, मी तुला असं करू देणार नाही.
नाही धर्मेश, तू हट्ट करू नकोस. मी तुला वचन दिलंय आणि माझं वचन म्हणजे काळ्या दगडावरची रेष आहे.
अगं पण बंधन हे आयुष्यभराचं आहे. तू तुझं सर्वस्व मला अर्पण करायला का तयार झालीस? नाही, हा निर्णय मी तुला घेऊ देणार नाही. आणि ही काय छोटी मोठी गोष्ट नाहीये, लग्नासारखा गंभीर मामला आहे. तू पुनर्विचार कर.
नाही धर्मेश, एकदा दिलेलं वचन मी परत घेणार नाही. हे लग्न होणार म्हणजे होणारच.
अगं एवढा मोठा निर्णय घेण्या अगोदर एकदा आनंदला तर विचारून घे.
त्यांना मी समजवेन.
काय समजवणार आहेस तुम्हाला?
अरे आनंद, तुम्ही इथे? त्याचं काय आहे ना, मी आणि धर्मेशने लग्नाचा विचार केलाय.
अरे हरामखोरा, शेवटी आपली जात दाखवलीसच तू. अरे चोर देखील एक घर सोडून चोरी करतो रे, <laughs> पण तू तर माझ्याच घरात डाका घातला.
तुम्ही त्याला कशाला ओरडताय? हा निर्णय माझा आहे.
तुझा? अगं लाज नाही वाटत तुला हे असं बोलायला? मी कुठं कमी पडलो होतो ग म्हणून तुला याची परक्यांची मदत घ्यावी लागली?
तुम्हाला लाज नाही वाटत असं काहीतरी बोलायला? मी धर्मेश.